जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. स्तरावर आणण्यासाठीची भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचं जे संविधान आहे, जे प्रभू श्री रामचंद्राच्या समानतेच्या आधारावर, नीतीच्या आधारावर सामान्य हिंदुस्थानाला न्याय देण्यासाठीच आहे.
नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. सध्या मराठा समाजाला आरक्षण मिळाले अशा प्रकारचा GR जो आहे एकनाथ शिंदे यांनी जाहीर केला आहे. त्या प्रकारचं वक्तव्य त्यांनी जे आहे थेट मनोज जरांगे पाटील यांच्या स्टेजवरती जाऊन देखील केले आणि त्यांनी मनोज जरांगे पाटील यांचं अभिनंदन देखील केले. परंतु त्याच पार्श्वभूमीवरती जे आहे गुणरत्न सदावर्ते यांनी जे आहे एक मुलाखत दिलेली आहे. त्यांनी जी मुलाखत दिली आहे त्यामध्ये बोलत असताना त्यांची जीभ घसरली आहे. भारतीय संविधानाबद्दल बोलत असताना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल बोलत असताना गुणरत्न सदावर्ते यांची जीभ घसरली. ते बोललेत की भारतीय संविधान जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेलं जे संविधान आहे ते रामाच्या मार्गावरती चालते, श्रीरामाच्या मार्गावरती चालते असं वक्तव्य त्यांनी केलंय. त्यामुळे अनेक ठिकाणावरनं त्यांना विरोध केला जातोय, त्याचसोबत त्यांचा निषेध देखील नोंदविला जात आहे. तर चला पाहूया ते नेमकं काय म्हणालेत. परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा आणि हाच व्हिडिओ जर तुम्ही फेसबुक पेजवर पाहत असाल तर पेजला फॉलो करायला मात्र विसरू नका.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. हिंदुस्थानातील या महाराष्ट्रामध्ये एक माझ्यावर अशी जिम्मेदारी आहे की खुल्या वर्गातील मग ब्राह्मण असतील, वैश्य असतील, जैन असतील, जे जे कुणी असतील, जे खुल्या वर्गातले आहेत, मग ते मागासांमधले गुणवंत असतील, त्यांच्या अधिकाराच्या जागा साबूत ठेवणे, त्या अधिकाराच्या जागांवर गदा न येऊ देणे, ती एक जिम्मेदारी आहे. त्यासोबतच जे मागास, खरे मागास आहेत, म्हणजेच जे लोहार भाऊ असेल, घिसडी भाऊ असेल, जे दगड फोडत राहते, लोहार भाऊ असेल की तळपत्या उन्हामध्ये घाम गाळत लोखंडाला धार करत असते, मग तो वडार भाऊ असेल, मग तो सुतार भाऊ असेल, पटाशी घेऊन आपलं काम करत असते, मग तो नावी भाऊ असेल, तो कष्ट करत राहतो, मग तो मसनजोगी भाऊ असेल, मग तो मंदिरवाला भाऊ असेल, मग तो वेगवेगळे जे जात समूह आहेत, जे कष्ट म्हणजे जे कष्टाच्या आधारे मागास सुद्धा आहेत, सामाजिक मागास आहेत, त्यांच्या जागा, त्यांची गुणवत्ता एका विशिष्ट स्तरावर आणण्यासाठीची भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचं जे संविधान आहे, जे प्रभू श्री रामचंद्राच्या समानतेच्या आधारावर, नीतीच्या आधारावर सामान्य हिंदुस्थानाला न्याय देण्यासाठीच आहे, त्याच्यासाठीची आमची पैरवी आहे, त्याच्यासाठीच माझं आणि डॉक्टर जयश्री पाटलांचं रक्षणाची जिम्मेदारी आहे. म्हणून मला आज असं सांगायचं आहे की माझे मराठा भाऊ जे म्हणजे ईडब्ल्यूएसच्या आरक्षणाचे लाभदायक आहेत, ते लाभापासून कोणी त्यांना वंचित करण्याच्या दृष्टीनं उभारलेलं हे आंदोलन होतं असं मी समजतो. परंतु आज जर आपण जे नोटिफिकेशन पाहिलं तर ते नोटिफिकेशन नोटीस आहे आणि म्हणून एकूण सगळ्या बाबींना सोबत घेऊन माननीय उच्च न्यायालयामध्ये लवकरात लवकर म्हणजे काय काय चालू आहे मागास आयोगापासून ते अधिकारांच्या रक्षणापर्यंत या सगळ्या गोष्टींसाठी जे आहे लवकरच न्यायालयाचं दार ठोठावण्यात येईल.